हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. जेवण झालं का सगळ्यांचं युट्यूब फॅमिली? नक्कीच कमेंट करून सांगा. या आपल्या लाईव्ह मध्ये या लवकर लवकर सर्वांनी लाईव्ह मध्ये लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. जेवण झाले का सगळ्यांचे नक्कीच सांगा. आपण दुपारी लाईव्ह घेत नाही, पण म्हणलं बघूया आपल्या लाईव्हला दुपारी येतात का युट्यूब फॅमिली. तीन पावणे तीन होत आलेत. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्ह मध्ये लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह करून बघताय नक्कीच सांगा. या लवकर लवकर, सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर सर्वांनी लाईव्ह मध्ये आपल्या. या लवकर लवकर लाईक कमेंट करा. एक मिनिट झालाय लाईव्ह चालू करून, अजून लाईव्ह आलं नाही कोणी. बघू आपण वाट बघूया थोडी वेळ. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. हाय हाय संदीप दादा. चला लवकर लवकर या, लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. फटाफट या सर्वांनी लाईव्ह मध्ये लाईक करा, कमेंट करा. तुम्ही सर्वजण आपल्या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा कमेंट करून. चला लवकर लवकर. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या लाईव्हला नवीन असतात आपल्या चॅनलला सब करा. या लवकर लवकर सर्वांनी बोलू आपण थोडं आपल्या दुपारच्या लाईव्ह मध्ये. खूप दिवस झाला आपण दुपारी कधी लाईव्ह घेतला नाही. काल पण घेतला होता मी, पण आपली बरीच युट्यूब फॅमिली नव्हती आली लाईव्हला. म्हणलं चला बघू येऊन लाईव्ह मध्ये येतात का आपली युट्यूब फॅमिली, त्यासाठी आले मी. या लवकर लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. चला लवकर लवकर, welcome आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. आणि या लवकर लवकर लाईव्ह मध्ये आपल्या दुपारच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं welcome आहे. जेवण झालं का नक्कीच सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, जेवण झाले का युट्यूब फॅमिली सांगा लवकर लवकर.
चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. वाट बघते मी तुमची सगळ्यांची. या लवकर लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा सर्वांनी. या फटाफट. हाय सर्वांना, युट्यूब फॅमिली welcome आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. चला लवकर लवकर बघू आपण, वाट बघूया. कोणी आले तर थांबू आपण, नाही तर आपण बी लाईव्ह स्टॉप करू. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. जेवण झालं का सांगा बाकी सगळ्यांचं. हाय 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 तुम्हाला. लाईक करा. जय भीम. जय भीम सर्वांनाच. Welcome आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. दादा मराठीमध्ये कमेंट करा तुम्ही, आणि भावांनो बहिणींनो तुम्ही सुद्धा मराठीमध्ये कमेंट करा सर्वांनी. नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल, त्यासाठी सर्वांनी मराठीत कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं welcome आहे. जेवण झालं का सगळ्यांचं? जेवण झालं का युट्यूब फॅमिली सगळ्यांचं? लाईक करा, कमेंट करा. कुठून बोलता दादा? आपला लाईव्ह ठाण्याहून चालू आहे. तुम्ही कुठून माझा लाईव्ह बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा सगळ्यांनी, लवकर लवकर लाईक करायचंय पटापट. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, thank you. जेवण झालं का सगळ्यांचं नक्कीच सांगा. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का युट्यूब फॅमिली लगेच सांगा पटकन. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. पुणे, धन्यवाद. पुण्याहून तुम्ही माझा लाईव्ह बघताय त्यासाठी खरंच खूप धन्यवाद दादा. तुमचं जेवण झालंय का दादा? पुणेकर दादा तुमचं welcome आहे माझ्या लाईव्ह मध्ये. नाव काय आहे तुमचं नक्कीच सांगा.
चला चला लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सर्वांनी.